प्रक्रिया होत जाते. पाणी पाण्यात लीन होतं, मिसळू शकतं.
हां.
तसं जितकं सूक्ष्म आकाश आहे तसं हे चिदाकाशातलं आकाश आणि बाहेरचं आकाश. आणि म्हणून ध्यानामध्ये ज्याला अनुभव येतो चांगला त्या ठिकाणी, अरे मी आज बोलणार नाही काय, त्यामध्ये देहही संपलेला असतो, बाहेरचं विश्वही संपलेलं असतं आणि फक्त हे आकाश आणि ते आकाश सगळं एकच एक आहे आणि त्याचा अनुभव घेणारा मी आहे. मी याचा अर्थ सुद्धा पुन्हा देह नव्हे, आत नुसती जाणीव रूपाने मी आहे. त्या जाणीवेला कळतं आहे. आता कोण म्हणाला मला, कोण मला म्हणाला बरं, हां तो सकाळी हा आला होता ना, विद्याधर आला होता, हां तर तो बरंच वाचलाय त्याने वगैरे. तर मला कुठलंही पुस्तक वाचलं किंवा काही ह्याच्यातलं वाटलं की शेवटी एकच येते की परमात्माच सगळ्या ठिकाणी भरून आहे. म्हटलं बरोबर आहे, तो शेवट आहे, तो शेवट गाठण्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे त्याला साधना असं म्हणायचं. तर शेवटी हे जे म्हणजे आपल्या ह्याच्याकडून सूक्ष्मताकडे जायचं आहे आपण, पृथ्वीपासून आपल्या देहात
स्थूलाकडनं स्थूलाकडनं
तुला
सुद्धा पृथ्वी आप तेज वायू आकाश, म्हणजे पृथ्वीपासून आपण हळूहळू हळूहळू आकाशाकडे जायचं आहे आणि ते आकाश बाहेरच्या आकाशात लीन करून टाकायचं आहे. ही सगळी प्रक्रिया आहे. म्हणजे वेगळेपणाने न राहता तुम्ही पृथ्वीकडे आलात की वेगळेपणाने राहायला लागला.
पण आत्ता तुम्ही म्हणलात की हे ज्याला समजतं म्हणजे मग तिथे द्वैत येईल ना परत.
हां हां
जाणीव रूपाने समजतं.
समजतं नाही, जाणीव रूपाने तो तिथं असतो
हं.
आणि जाणीव रूपाने असतो त्याला समजतो, म्हणजे तो एक आहे आणि दुसरं काही असं नाहीच आहे.
हां.
म्हणून शेवटी मला अनुभव येतो असं म्हणणं हे देखील अलीकडचं आहे. पुन्हा अनुभव हा वेगळा राहत नाही माझ्यापेक्षा, मीच तो अनुभव होऊन राहतो आणि मग खाली येऊन अनुभव सांगेल दुसऱ्याला.
हं.
पण त्या क्षणाला त्या अवस्थ
हो, म्हणजे तिथे
हं.
हां हां
तो नसला समजा तरी त्याला तो समजतोय अनुभव जाणीवेला, म्हणजे नंतर त्याला तो सांगता येतोय.
हो, म्हणजे त्या जसं आपण वेगळ्या अंगाने गाढ झोपेतून उठल्यावर आपण जसं म्हणतो की मला गाढ झोप लागली होती,
हं.
हं.
पण गाढ झोप ज्या क्षणाला लागलेली असते त्यावेळेला त्याला कळत नसतं,
त्यावेळेला काय करतो?
हां.
<clears throat> तो नंतर सांगतो.
हं.
आणि इथं मात्र ती स्थिती तो अनुभवतो,
हं. हं.
त्याला त्या स्थितीचा तो अनुभव येत असतो. मग खाली आल्यावर तो सांगतो की मला असा असा त्याला अनुभव आला. लक्षात आलं? म्हणजे अनुभव रूप होऊन राहणं याचा अर्थ तोच, मी आता जसं ह्यांनी म्हटलं ना, ते आकाश त्याच्यात मिळूनच गेलेलं आहे,
हं. एकरूपत्व झालं.
पण काहीच नाही
हं. हे
हे पुन्हा ज्याला समजतं
हं.
हं.
तो मी आहे.
हं, हं.
काहीच नाही आहे. मग आपण काहीच नाही कळलं कोणाला, ते ज्याला कळलं तो आहे ना.
हं.
मला झोप लागली होती हे ज्याला कळलं, कळलं ना त्याला, त्या क्षणाला सांगायला नव्हता तो, कारण त्याच्यावर एक अज्ञानाचं आवरण होतं, तर त्याला कळलं ना मला झोप लागली होती म्हणून.
हो, आहे ना.
मी नाहीच असं तो म्हणत नाही, मी नव्हताच असं म्हणत नाही, मला झोप लागली. तसं ह्या ठिकाणी सुद्धा
हा अनुभव त्या क्षणाला आला, ही जाणीव राहते नंतर ते.
जे काही हा हो, कारण तो जाणीव रूपच आहे ना.
हं. हं.
म्हणून सच्चित आनंद असं म्हणताना चित म्हणजे जे ज्ञानरूप आहे ती जाणीव रूप, म्हणजे तो नुसता आनंदरूप असला तरी तो ज्ञानरूप आहे, त्याला ज्ञान होत आहे त्याचं.
हं, हं. हं.
आणि पण ते ज्ञान होत आहे आणि त्याच्या जोडीनं आनंदही होतोय.
त्या
म्हणून एका ठिकाणी कुठेतरी म्हटलंय, काही काही ठिकाणी नुसता आनंद नव्हे, किंवा काही ठिकाणी या विज्ञानाच्या अंगाने ते सांगतात ते इलेक्ट्रॉन्स प्रोटॉन्स, म्हणजे अगदी बारीक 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 असं सगळं ते होत जातं, पण त्या ठिकाणी आनंद नाही आहे, इथं आनंद आहे.
हं. हं.
हा दोन्हीतला फरक आहे.
अनुभवाचा आनंद आहे.
म्हणजे त्या अनुभवाचा न म्हणण्यापेक्षा त्या स्थितीचा, ते जे त्याचं मूळ स्वरूप आहे त्या मूळ स्वरूपात आनंद आहे आणि इलेक्ट्रॉन प्रोटॉन्समध्ये आनंद नाही आहे तिथे, ते नुसते बारीक बारीक त्याचं सूक्ष्म तर सांगितलं जातं, पण त्या ठिकाणी आनंद हे लक्षण तिथं नाही आहे.
हं. हं. हं, हं. विज्ञान आहे.
आणि हिथं आत्म्याच्या ठिकाणी ते सगळं आहे, सत आहे, म्हणजे ते आहेच आहे, नाही असं कधी होत नाही, बाकी सगळं जाईल पण ते आहे. उद्या जसं प्रलय काळ आला समजा, काय झालं, अहो सगळं गेलं, पण सगळं गेलं तरी ते आहे. सगळं गेलं तरी त्याचं अधिष्ठान जे आहे, किंवा मला ते सगळं गेलं हे ज्याला कळलं तो आहे, तो सतरूपाने आहे. बरं सतरूपाने आहे, पण जड आहे का? नाही, चित्र आहे, चित्त आहे, चैतन्य रूप आहे, तो चिन्ह चित्त आहे, बरं ज्ञानरूप आहे पुन्हा. पण स्वामी म्हणायचे तसं सत चित आणि आनंद ह्याच्यामधलं सत चित हे दोन जे लक्षण आहेत ही रजत आम्हालाही कळतात थोडीशी, परंतु आनंद रूप जे आहे ते कळायला सत्वगुण त्याच्या पलीकडे जायला पाहिजे आहे. आपल्याला लोकांनी समजावून सांगितलं कळतं आपल्याला, सत आहे बुवा, शब्दाच्या अंगाने सांगितलं तरी कळतं सत्स्वरूप आहे, चित स्वरूप कळतंय. पण तो आनंद जो आहे जो भोगायचा आहे तो आपण किती जरी सांगितलं तो आनंद आहे आनंद आहे, तरी आम्हाला जोपर्यंत तो मिळालेला नाही तोपर्यंत आमचा चेहरा पडलेलाच राहणार. आम्ही नुसतं म्हणणार आनंद आहे, आनंद मिळाला पाहिजे ना. आणि मिळाला पाहिजे ह्याच्यात सुद्धा आपण जे म्हटलंय की आनंद ही वृत्ती नाही आहे, इथं ही स्थिती आहे.
लाडू खाल्ला, आनंद झाला, तो जिभेवर होता तोपर्यंत, पुढे आनंद संपला.
हं.
एखादी व्यक्ती भेटली, स्वामी देखील म्हणाले पहिल्या क्षणाला खूप आनंद झाला, पुढे कमी झाला कमी झाला गेला पुढे. पण ही जी आनंद स्थिती आहे ती अखंड आहे.
हं.
आणि म्हणून ती स्थिती ज्यांना प्राप्त झाली असे संत जे असतात ते अखंड आनंदातच असतात.
ते अखंड
कारण त्यांना आता आनंद यायचा आहे एखाद्या गोष्टीपासून आणि जायचं आहे असं नाही.
हं.
दिवाळी आली आनंद, असं काय नाही, अखंडच दिवाळी आहे.
आता अ, विज्ञानात आपण ज्याला एनर्जी म्हणतो आणि हे चैतन्य, ह्यात काही फरक आहे का?
हो हो हां
आनंदच.
हां, आत्ता तुम्ही म्हणालात की ह्या चैतन्यात आनंद आहे.
म्हणजे हां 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 आता इलेक्ट्रिसिटी तुम्हाला चैतन्य पुरवते, पण आनंद पुरवते का?
तेच आनंद नाही आहे.
हं.
शक्ती मिळते तुम्हाला, पण त्यात आनंद आहे म्हणता येत नाही आपल्याला.
हं. तेच आत्ता तुम्ही
हां तसं ह्या ठिकाणी
नाही, इलेक्ट्रॉन इलेक्ट्रॉन सारखं सांगितलं तर तसंच
हां.
हां तसं ह्या ठिकाणी ते चैतन्य आहे हे आहे, पण सच्चित हे सुद्धा संपून शेवटी आनंद एवढं शिल्लक राहतं.
ते आहे.
म्हणून संत एकमेकांना भेटले म्हणजे म्हणायचं स्वामींच्या आनंद आनंद म्हणायचं. आता आपण जरी अगदी म्हटलं म्हणजे नाटकात काम करायचं असलं किंवा आपल्याला शो करायचं असलं, आपण म्हटलं वा आनंद आनंद, सगळे लोक गेल्यानंतर मग त्याचा आनंद दिसतो का?
<chuckles> जरी खरं मनात
कारण नाटक संपलेलं आहे आता. उलट मला असं म्हणायचं आहे <laughs> उलट मला असं म्हणायचं आहे की तो एकटा असताना त्याला जो आनंद असतो
हं.
तो उलट इतरांच्या येण्याने थोडासा गढूळ होतो.
खरं.
त्याचं कारण असं, इतर जे येतात ते आपली प्रकृती, आपले मनाचे विचार विकार घेऊन येतात आणि त्याचा नाही म्हटलं तरी त्याचा जाणीव जाणीव होते.
बोलण्यातून.
असणं नुसतं जे म्हणतो, त्याला मी नेहमी म्हणते ना, शांत पाण्यावर नुसतं वाळलेलं पान जरी पडलं, वाळलेलं आहे तरी देखील लाटा उठतात. आणि म्हणून पुष्कळ वेळा संतांना शेवटी शेवटी जे वाटतं एकांतात राहावं, नाईलाज देहाला गरज आहे मदतीची, ह्याची त्याची, म्हणून ते घेतात. पण त्यांना जर स्वतःला विचारलं तर त्यांना असं वाटतं बस काही नको, कुणाशी बोलायला नको, कुणाशी चालायला नको, काही करायला नको, आपण फक्त आपल्या आनंदात राहावं. आणि म्हणून आपल्याकडे बरेचसे संत एकांतात निघून जातात, आनंदात राहतात. पण ज्यांना कळवळ आहे जनतेविषयी ते मात्र असं म्हणतात की असं करून चालायचं नाही. आपल्याला आपल्या सद्गुरूंनी जे दिलेलं आहे, जो आनंद आपल्याला दिलेला आहे, बरसात होते, त्याची जाणीव तेव्हा तो मार्ग लोकांना कळवून तर द्यावा. आता जो कोण घेईल तो घेईल, पण जेवढं शक्य असेल. आणि म्हणून ते काय कोणाच्या घराघरात जाऊन त्यांना शिकवत बसत नाहीत.
म्हण तशी मंडळी येतात. आज सकाळी तो जो आला दीड तास बसला होता आणि बरंच त्यांनी जे काय अनुभव सांगितले त्यावर माझ्या लक्षात असं आलं की आता रिटायर झालाय म्हणाला. तर मी म्हटलं आता पुढे करणारच का, वय बावन्न का पंचावन्न वय आहे काहीतरी. तर म्हटलं आता ह्याच्या पुढे तू करणार काय? तर म्हटलं खरं सांगू का, मला असं वाटतं की शांत बसून राहावं. असं बसलं की बायको मला म्हणते हे काय नुसतं बसून राहायला, पण मला खरंच असं वाटतं की नुसतं शांत बसावं, काही विचार नाही काही नाही, नुसतं अगदी त्या ह्याच्यात बसावं. तर तेव्हा मी त्याला सांगितलं की हेही अभिप्रेत नाही आहे, ध्यान मिशे आळस प्रबळ आहे असं म्हटलं आहे. अजून आपण म्हातारे झालेलो नाही, ती स्थिती आपण जरूर अनुभवावी, पण पुन्हा खाली येऊन आपण काम करायला पाहिजे. अगदी चोवीस तास नका करू, पण दोन पाच तास काही त्या काहीतरी अर्थार्जन नको असेल तरी समाजासाठी एखाद्या संस्थेत म्हणा, स्वतंत्रपणे म्हणा, काही ना काहीतरी काम हे करायलाच पाहिजे. कर्म सोडायचं नाही आहे. आणि अजून तसं वय झालेलंही नाही. असं मला जेवढं सांगता येणं शक्य होतं तेवढं सांगितलं आहे. अर्थात नेमके अजूनही गुरु भेटलेला नाही, त्यामुळे असं गोंधळ आहे थोडासा. तर मी त्याला पुस्तकं दिली, म्हटलं गीता ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरी समजत नाही, म्हटलं ही पुस्तकं घेऊन जा. म्हणजे एक त्यांनी लक्षण सांगितलं त्याला की ते वाचायला जरी घेतलं तरी असं वाटतंय थांबावं आणि नुसतं बसावं. तर म्हटलं हे लक्षण चांगलं आहे, पण एवढ्यावर भागायचं नाही. जर आपल्याला ही स्थिती येत असेल तर आपण ग्रंथांचा अभ्यास केला पाहिजे आणि दुसऱ्याला तो सांगण्याचाही प्रयत्न केला पाहिजे. आपल्याबरोबर चार लोकांपर्यंत तो गेला पाहिजे. आता आजूबाजूच्या मंडळींना ते कळतच असं नाही, तो जीव स्वतंत्रपणे आलेला असतो, मग त्याला घरामध्ये विरोध असतोच, नुसते बसले काय, हे काय करता, डोळे मिटून काय करता, अमकं करता, असं सगळीकडेच चालतं. त्यातून आपण मार्ग काढला पाहिजे. बरं, आज आपल्याला जास्त वेळ नाही आहे.
नाही म्हणूनच मी थांबवलं.
आता आपल्याला सध्या आधी लगीन कोंढाण्याचं आहे, तसं आपल्याला रविवारच्या कार्यक्रमाचं बघ ह्याच्यामध्ये म्हणजे असंच आहे वास्तविक मी.